बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या स्मृतिदिनानिमित्त संपूर्ण जिल्ह्याभरात राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन करण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात देखील राजर्षी शाहू सलोखा मंचच्या वतीनं शाहू समाधीस्थळी अभिवादन करण्यात आलं. यावेळी अनेक वक्त्यांनी आपली मनोगते देखील व्यक्त केली.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा सामाजिक सलोखा जपण्याचा ठाम निर्धार आज त्यांच्या एकशे तीनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित अभिवादन समा प्रसंगी कोल्हापुरातील पासष्टपेक्षा जास्त समाजाच्या विविध धर्माच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये निर्धार व्यक्त करण्यात आला. छत्रपती शाहू महाराजांनी जो आपल्या संस्थानामध्ये विकासाचा अजेंडा राबवला तोच विकासाचा अजेंडा सर्वसामान्य पददलित सामान्यांचं जीवन उंचावणारा होता. तो अजेंडा आजच्यासुद्धा सरकारला उपयुक्त आहे, तो त्यांनी अंमलबजावणी करा असं सांगत असताना शाहू महाराजांचा जो पुरोगामी विचार आहे तो देशाला प्रेरणा देणारा विचार आहे आणि तोही या ठिकाणी आपण वृद्धिंगत कसा करायचा याविषयी अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगतामध्ये मतं व्यक्त केली.